अहमदनगरमध्ये महंत रामगिरी महाराज यांच्या समर्थनार्थ आणि बांगलादेशातील हिंदू अत्याचाराविरोधातील काढण्यात आलेल्या मोर्चादरम्यान भाजपचे आमदार नितेश राणे यांनी वादग्रस्त वक्तव्य करणे चांगलेच भोवले आहे. या घटनेनंतर अहमदनगर पोलिसांनी त्यांच्या विरोधात गुन्हा दाखल केला आहे. मुस्लिम समाजाच्या भावना दुखावल्या प्रकरणी काल रात्री उशिरा हा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. भारतीय न्याय संहिता BNSच्या कलम 302 जाणूनबुजून दुसऱ्या व्यक्तीच्या धार्मिक भावना दुखावण्यासाठी हेतुपुरस्सर शब्द उच्चारणे आणि 351 गुन्हेगारी धमकी अंतर्गत दंडनीय गुन्ह्यांसाठी FIR नोंदवण्यात आला आहे. मुस्लिमांना निवडून निवडून मारणार असल्याची धमकी नितेश राणे यांनी दिली होती. या प्रकरणी नितेश राणे यांच्यावर चिथावणीखोर भाषणे आणि हत्येच्या धमकी प्रकरणी गुन्हा दाखल करण्यात आला आहे. ZAM ZAM न्यूजला मिळालेल्या माहितीनुसार दोन ठिकाणी नितेश राणे यांच्यावर गुन्हे दाखल करण्यात आले आहेत. पहिला गुन्हा श्रीरामपूर आणि दुसरा तोफखाना पोलीस ठाण्यात दाखल करण्यात आला आहे. नितेश राणेंनी मुस्लिमांना खुलेआम धमक्या दिल्याचा आरोप तक्रारदारांनी केला आहे. रामगिरी महाराजांच्या समर्थनार्थ अहमदनगरमध्ये मोर्चा काढण्यात आला होता. या मोर्चात हिंदू समाजातील लोक मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. त्यानंतर नितेश राणेंनी सभेत मुस्लिमांना उघडपणे धमकी दिली होती. आमच्या रामगिरी महाराजांविरोधात कोणी काही बोलले तर आम्ही मशिदींमध्ये घुसून त्यांची निवडून निवडून हत्या करू, अशी धमकीच त्यांनी दिली होती. Bureau report, ZAM ZAM news India.